शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण बघितलं की टोमॅटो संदर्भातलं जे आपलं काम आहे किंवा जे आपण काम करणार आहे पुढं ते कशा पद्धतीनं करणार आहे त्याच्या संदर्भातला व्हिडिओ आपण परवा पोस्ट केलेला होता आणि तुम्हाला साधारण पुढं आपण कसं काम करणार आहे त्या संदर्भातली एक दिशा तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात आली असेल. आज आपण जो व्हिडिओ करतोय त्याच्यामध्ये निश्चितपणानं दुसरी एक संधी म्हणजे दुसऱ्या पिकातली एक मोठी संधी घेऊन आपण हा व्हिडिओ करतोय. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला थोडासा धक्का बसणार आहे, कारण तुम्हाला जो मी अंदाज देणार आहे ते ऐकण्याच्या सुद्धा तुम्ही मानसिकतेमध्ये आज नसाल अशा पद्धतीची मार्केटची परिस्थिती आहे. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की आवर्जून की जर आज तुम्ही या पिरियडमध्ये जर कलिंगड आणि खरबूजसारखी पिकं परत एकदा लावणार असाल तर निश्चितपणानं तुम्हाला एक चांगली संधी मार्केट देऊ शकतं. एक लक्षात घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो की यावर्षी खूप सारे बदल मार्केटमध्ये तुम्हाला जाणवले असतील. जर तुम्ही दिवाळीपासूनचा पुढचा सगळा कालावधी बघितला असेल, म्हणजे जिथं आपल्याला तेजी आणि मंदीची सगळ्या शक्यता होत्या त्या त्या संदर्भातला जर तुम्ही अभ्यास केला असेल तर हे आपण डाऊन तुम्हाला लक्षात येतील की कशा पद्धतीनं मार्केट हे झालं. आपण कलिंगडवर यावर्षी व्हिडिओज बनवला नाही आणि आपण गेल्या वर्षी कलिंगडवर 3-4 व्हिडिओ बनवले होते की ज्यातून आपण ती संधी सांगत होतो. पण निश्चितपणानं यावर्षी मला निश्चितपणाने एक खात्री आहे की आत्ताच्या ज्या लागवडी इथून पुढच्या काळामध्ये होतील, म्हणजे त्या आज होऊ द्या, आज नंतर 15 दिवसांनी होऊ द्या किंवा फार फार एप्रिल महिन्यामध्ये होऊ द्या, या जर टप्प्याटप्प्यानं लागवडी झाल्या म्हणजे ॲट अ टाईम सगळ्यांनी गर्दी नाही केली आणि जर टप्प्याटप्प्यानं लागवडी थोड्या करण्याकडे कल ठेवला तर निश्चितपणाने एक चांगला दर, म्हणजे आता बघा बरेच दिवस झालं मार्केट दबावात आहे, ते आता कुठंतरी थोडं सुधारतंय. अजून 15 दिवसानं 8 दिवसानं सुद्धा तुम्हाला चांगलं मार्केट सुधारलेलं दिसेल. 8-10 दिवसानंतर परत तिथून जे मार्केट चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होईल ते पुढं जाऊन तुम्हाला चांगला दर आपल्याला भेटू शकतो. दर किती मिळू शकतो तर या वर्षीचा टॉपचा दर जो आजपर्यंत झालेला नाही, म्हणजे या वर्षीचा, कारण या वर्षी सीझनचा खूप कमी दर आहेत, म्हणजे 10 रुपयाच्या आतूनच मार्केट सातत्यानं असलेलं आपण पाहतोय. हे दर 15 रुपयाच्या पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये जाऊ शकतात. चांगली संधी कलिंगडमध्ये येता मिळताना दिसते. याला कारण पण आहे, एक तर लागवडी थांबल्यात जवळपास, कलिंगडाला इथून पुढे टेम्परेचरमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, माल कमी निघतोय, ॲव्हरेज कमी निघतंय, व्हायरसचा मोठ्या प्रमाणावर अटॅक आहेत बऱ्याच भागामध्ये आणि त्याच्यामुळे एकंदरीत जे उत्पादन हाती येणार आहे ते कमी असणार आहे अशी आपला अंदाज आहे. म्हणजे आपण हे सातत्यानं सांगत असतो, त्याच्या संदर्भातला सगळा डाटा आपण घेऊनच या संधीमंदीच्या संदर्भातली चर्चा आपल्याशी करत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे, म्हणजे एक वेळ तुम्हाला खरबूजला रिस्क राहील, म्हणजे आपल्याला पाऊस पडत राहिला तर कलिंगडमध्ये खरबूजमध्ये अडचण येऊ शकते, तशी कलिंगडमध्ये फारशी अडचण येणार नाही. आणि जून महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल असेल, पुढचा मे असेल, जून असेल, 2-3 महिने जशी आता ही सगळी मंदी दिसली तुम्हाला तशी तेजीचा एक चांगला पिरियड पुढं एका लाँग पिरियडसाठी तेजी हे पुढं 100% आपल्याला येऊ शकते. त्याच्यामुळं जर तुम्ही एकर 2 एकर म्हणजे आता हे जातानाचा सीझन आहे, एकर 2 एकर जरी लागवड केली तरी चांगला नफा तुम्हाला कलिंगड शेतीमध्ये मिळू शकतो, खरबूज शेतीमधून मिळू शकतो. त्याच्यामुळं कलिंगड असेल, खरबूज असेल, ही पिकं थोड्याफार प्रमाणात होईना पण आपण जाता जाता लावली पाहिजे, ज्याच्यातून आपल्याला पुढं जाऊन एक चांगली संधी आपल्याला मिळू शकते. आपल्याला अनेक संधी आहेत, म्हणजे फक्त कलिंगड खरबूजमध्येच आहे का तर नाही, अजून अनेक पिकामध्ये आहे. आणि ती संधी प्रत्येक 15 दिवसाला 20 दिवसाला ही संधी आता वाढत जाईल आणि आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण ही चर्चा करतोय. आता या चर्चेचा अर्थ काय, ज्यांना आपल्यावर विश्वास वाटतोय किंवा जेव्हा ज्यांना वाटतंय की बाबा ठीक आहे तर त्यांनीच लावावं, आपला काय कोणाला अशा पद्धतीची अपेक्षा नाही की उठावून लोकांनी कलिंगड आणि खरबूज परत एकदा लावावे, तर तसं नाही. तुम्हाला जर हा अंदाज योग्य वाटत असेल, तुमच्या आसपासची परिस्थिती तुम्हाला जर तशी वाटत असेल, मार्केटचं थोडंफार तुम्हाला जे ज्ञान आहे त्याच्यातून जर तुम्हाला वाटत असेल की नक्कीच पुढे जाऊन ही संधी मी जे बोलतोय किंवा मी जो डाटा तुमच्यासमोर देतोय, आपला एकच उद्देश आहे की शेतकऱ्यामध्ये ही चर्चा आता सातत्यानं झाल्या पाहिजे. कधी आपला फायदा होईल कधी तोटा होईल, परंतु आपण ह्या चर्चा करत राहिल्या पाहिजे. आपण ॲज अ शेतकरी म्हणून करतोय, याच्यातून आपला कुठलाही उद्देश याच्यामध्ये नाही. आपला उद्देश एक आहे की हे शेतकऱ्यामध्ये चर्चा लावताना या चर्चा जर आपण केल्या तरच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये संधी आपल्याला मिळू शकते. एकट्या एकट्यानं शेती करून, माझ्याच मनानं शेती करून चालणार नाही, तर तुम्हाला काहीतरी ऐकायला मिळालं पाहिजे. त्या ऐकण्यातनं तुमचं नॉलेज या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही एक अंदाज घेऊन या पद्धतीचे निर्णय घेऊ शकता. जाता जाता एक संधी आपल्याला निश्चितपणाने याच्यामध्ये दिसते. याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये करायला टप्प्याटप्प्यानं, म्हणजे 15 दिवसांनी लावलं तर आहे का संधी, तर 100%. एक महिन्यानं लावलं तर संधी आहे का, 101% आहे. म्हणजे आपल्याला असं नाही की आता लगेच गडबड केली पाहिजे आणि उद्या एकदमच सगळ्यांनी लावलं, असं नाही. हा लॉंग पिरियड असणार आहे की ज्याच्यामध्ये लागवडीला आपल्याला संधी मिळू शकते. आता सगळ्या मंदीचं वातावरण होतं, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला निगेटिव्हिटी दिसेल, शेतकऱ्यामध्ये निगेटिव्ह मानसिकता दिसेल, नकारात्मकता दिसेल आणि इथंच संधीचा जन्म होत असतो, इथंच संधीची कुठंतरी बीजं रोवली जातात आणि तसं वातावरण मला सध्या दिसतंय. आता फार लागवड याच्या होतील अशी कोणाचीही मानसिकता दिसत नाही आणि आता फार होता मोठा वर्ग टोमॅटोकडे वळताना दिसतोय. टोमॅटोमध्ये बऱ्याच जणांना काम करायचं आहे, भाजीपाल्यामध्ये बऱ्याच जणांना काम करायचं आहे, फळबागा जगवायच्या आहेत, ऊसाला पाणी द्यायचं आहे आणि मग जे काय आता झालंय ते करून झालंय आणि आता फार नव्यानं लागवडी होणार नाही. त्याच्यामुळं नियोजन करणार असाल तर नक्की करा, थोड्याफार लागवडी नक्की करा, याचा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. धन्यवाद.